पशुसंवर्धनच्या अधिकाऱ्यांना विनंती केली आणि त्यांनी आपल्याला 5 दिवस चांगल्या प्रकारचं डॉक्टर देण्याची गवाही आपल्याला दिलेली आहे. मी या इंदापूर तालुक्यातील अधिकाऱ्यांना सुद्धा, सर्व सर्व खात्याच्या अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती करतो की शेवटी या तालुक्यातून प्रचंड लोक या कार्यक्रमाला येणार आहेत. आमची पोलीस यंत्रणा असेल, त्याचप्रमाणे आरोग्य खात्याचे लोक असतील किंवा कृषीचे लोक असतील, पंचायत समितीचे लोक असतील, त्याचप्रमाणे पशुसंवर्धनचे सर्व अधिकारी लोक असतील, यांनी आम्हाला सहकार्य करावं अशा प्रकारची आपल्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो.
असा अंदाज आहे तुमचा?
आता साधारणपणे शेतकरी किती लाभ घेतील हा विषय आपण प्रत्येक वर्षी पाहिलेला आहे. पहिल्या वर्षी थोडा हळूहळू हळू ह्याच्यामध्ये वाढच होत चालली आहे. त्याच्यामध्ये आता जवळजवळ प्रत्येकाला या येण्यासाठी आम्ही आपल्या माध्यमातून निमंत्रण दिलेलंच आहे, बरोबर आहे का? पण आम्ही वैयक्तिक सुद्धा मार्केट कमिटीमधून सुद्धा आम्ही प्रत्येकाला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करणारच आहे आणि आमचे सर्व संचालक मंडळ सुद्धा या 2 दिवसापासून प्रत्येकाला कॉन्टॅक्ट करत आहे. म्हणजे आता लोकांची संख्या काय सांगता येते का? आता काय शेवटी परफेक्ट संख्या म्हणजे असं काय हे करता येणार नाही, पण शेवटी प्रत्येक वर्षीचा हे पाहिला, फ्लो पाहिला तर वाढत चाललेला आणि ह्या वर्षी चांगल्या प्रकारचा आहे.
इंदापूर शहरातून जे लोक येणार आहेत बघायला, त्यांच्यासाठी काय अशी वेगळी व्यवस्था केलेली आहे? वाहतुकीची व्यवस्था?
इंदापूर शहरातनं आपण प्रत्येक वर्षी करतो, पण लोकांना एवढी येत नाहीत. ते आपापल्या प्रत्येकाच्या घरी वाहन झाले. तशी जर गरज पडली तर आम्ही त्याची सोय करू ना. आपण गाड्या ठेवतो आपण प्रत्येक वर्षी. गरज वाटली तर आपण तसं करू, पण गाड्या नुसत्या उभाच राहतात.
प्रत्येकजण आपल्या स्वतःच्या गाडीत येते जात.
तसं जर काय वाटलं का नाही बाबा कोणी मागणी केली तर करू ना आपण व्यवस्था आणायची.
शाळेंना वगैरे असं तुम्ही पुरवणार कुठल्या?
नाही, आपण प्रत्येक शाळेंना यामध्ये सहभाग घ्या. शेवटी लहान मुलांना एक चांगल्या प्रकारचं व्यासपीठ मिळतं. ह्या व्यासपीठावरती जर हे केलं तर त्या मुलांचं टेस्ट डेअरिंग वाढतं आणि गावामध्ये सुद्धा मग मोठ्या का ह्याच्यात एकदा भाग घेतला की छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये भाग घ्यायला सोपं पडतं. म्हणून आम्ही नर्सरीपासून सगळ्या जिल्हा परिषदच्या शाळा असतील, हायस्कूल्स असतील, आम्ही प्रत्येकाला पत्रव्यवहार करतो आणि तो पत्रव्यवहार केलेला आहे.
ठीक आहे.